छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Ahilyanagar शहरात उभारण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाची तारीख निश्चित करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समिती तसेच समाज बांधवांच्या वतीनं आज महानगरपालिकेत बैठक आयोजित करण्यात आली होती. यापूर्वी बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समिती व समाज बांधवांच्या वतीनं घेण्यात आलेल्या एका बैठकीत रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी पुतळा अनावरण कार्यक्रमाची तारीख निश्चित करण्यात आली होती. मात्र समाजातीलच काही नागरिकांनी या कार्यक्रमाला राजकीय वळण देऊन तारखेबद्दल संभ्रम निर्माण केला होता. त्या पार्श्वभूमीवर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समिती तसेच समाज बांधवांच्या वतीनं Ahilyanagar महानगरपालिकेत महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन चर्चा करण्यात आली. समाज बांधवांची भावना लक्षात घेऊन येत्या सत्तावीस जुलै रोजीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होणार असल्याची अधिकृत घोषणा महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी यावेळी केली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या लोकार्पणाचा जो सोहळा आहे, या सोहळ्या समिती संदर्भामध्ये जी पुतळा समिती आहे आणि सर्व समाज बांधवांनी आज निवेदनाद्वारे जी मागणी केलेली आहे की येणाऱ्या सत्तावीस तारखेला याचं लोकार्पण घ्यावं, त्यानुसार आम्ही पुढील कारवाई करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी या शहरामध्ये जी गठीत पुतळा समिती होती, माननीय आमदार संग्रामभैया जगताप यांनी केलेल्या मागणीनुसार येणाऱ्या रविवारी सत्तावीस जुलै रोजी या पुतळ्याचं आपण लोकार्पणाचा कार्यक्रम घेत आहोत.
तर आजच्या बैठकीसंदर्भात बोलताना पूर्णाकृती पुतळा समिती सदस्य सुरेश बनसोडे यांनी अधिक माहिती दिली.
जी पूर्ण आकृती पुतळ्याची अधिकृत समिती आहे व सर्व समाज बांधव, महिला असतील, युवक असतील, ज्येष्ठ असतील, सर्वांच्या वतीने आज इथं एक बैठक आयोजित केली होती Ahilyanagar महानगरपालिकेमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण आकृती पुतळ्याचा जो संभ्रम निर्माण झाला होता की नेमकी तारीख काय आहे, त्यात उभी फूट पडली, तर आज तुम्ही सर्व पाहिलं. मी तुमच्या माध्यमातून पण हे आवाहन करतो की समाजामध्ये चार लोक म्हणजे समाज नाही, समाज पूर्ण या ठिकाणी उपलब्ध आहे, कोणती उभी फूट पडलेली नाही, फूट पडलेली नाही. तुम्ही पण त्या प्रकारच्या कोणत्याही बातम्या प्रसारित करण्यात यावं नाही अशी मी विनंती करतो. व या ठिकाणी आयुक्त साहेबांनी जी आम्ही मागणी केली होती की जो नामांतराचा दिवस आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचा, त्या तारखेला पुतळ्याचं अनावरण व्हावं, त्या आयुक्त साहेबांनी मान्य केलं, तसं त्यांनी या ठिकाणी जाहीर केलं. आम्ही त्यानिमित्त आमदार साहेब संग्रामभाई जगताप व त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणारे अजितदादा असतील, सर्व भीम आपल्या चळवळीतील नेते असतील, सर्वांचं आम्ही त्या दिवशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्वागत करून सर्वांच्या माध्यमातून आपल्याला हे सर्व समाजाला, महाराष्ट्रातील पूर्ण जनतेला आवाहन करतो की सत्तावीस तारखेला सहा वाजता त्या ठिकाणी कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा.
तर आमदार संग्राम जगताप व पुतळा समितीच्या माध्यमातून भव्य स्वरूपात संपन्न होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहण्याचं आवाहन महिला भगिनींच्या वतीनं करण्यात आलं.
सत्तावीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब अ, आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण आहे, तरी सर्व भीमसैनिकांनी पूर्ण जिल्हाभरातून उपस्थित राहावे ही नम्र विनंती. जय भीम.
सत्तावीस जुलैला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचा अ, अनावरण दिवस आहे, तर सर्व भीमसैनिकांनी अ, उपस्थित राहावे ही सर्वांना विनंती.
सर्वांना नमस्कार, जय भीम. अ, आपला आंबेडकर पुतळ्याचं पुनरावरण होत असताना आपल्या सर्व भीम सैनिक महिलांनी सत्तावीस तारखेला उपस्थित राहावे ही विनंती.